मराठी संस्कृती म्हटलं की सर्वात आधी आठवतं ते म्हणजे नाटक, कारण रंगभूमीने आपल्या समाजाला विचार करण्याची सवय लावली आहे. पण मराठी रंगभूमीची सुरुवात ही कधी आणि कुठून झाली हे माहिती आहे? तर पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस विशाखापट्टणम येथे विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर हे पहिलं मराठी व्यावसायिक नाटक सादर केलं आणि त्या दिवसापासूनच हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा होऊ लागला. त्यानंतर अनेक महान कलाकारांनी मराठी रंगभूमीला आकार दिला. बालगंधर्व, पु ल देशपांडे, प्रल्हाद केशव अत्रे, विजयाबाई मेहता यांनी नाटकाला केवळ मनोरंजन न ठेवता लोकांपर्यंत विचार पोहोचवण्याचं माध्यम बनवलं. खरं तर रंगमंच ही चित्रपटाची तालीम आहे आणि या तालमीत घाम गाळल्याशिवाय अभिनयाची थाप पाठीवर उमटतच नाही. म्हणूनच प्रत्येक मोठा कलाकार हा मोठा होण्याआधी रंगभूमीच्या धडपडीतूनच घडत असतो. रंगभूमीने आपल्याला हसूही दिलं, सामाजिक संदेशही दिला आणि सत्य स्पष्टपणे मांडण्याचं धैर्यही दिलं. आज ओ टी टी, चित्रपट, सोशल मीडिया सगळं काही उपलब्ध आहे, पण एक गोष्ट अजूनही बदललेली नाही. खऱ्या कलाकारांची खरी सुरुवात आजही रंगमंचावरूनच होते. रिहर्सल, मंचामागची धावपळ आणि पडदा उघडण्याआधीचा तो धडधडता क्षण, हे सगळं आजही तितकंच जिवंत आणि खास आहे. आजही अनेक नाटकं घराघरात पोहोचत आहेत. नटसम्राट, सही रे सही, कट्यार काळजात घुसली यांसारख्या नाटकांनी पुन्हा एकदा लोकांना रंगभूमीकडे खेचून आणलं आहे. मराठी रंगभूमी ही आपली सांस्कृतिक ओळख आहे आणि ती जिवंत ठेवण्यासाठी आपण नाटक पाहायला गेलं पाहिजे, कलाकारांना साथ दिली पाहिजे, कारण रंगभूमी जगली तर मराठी संस्कृती ही कायम जिवंत राहील.